खडसे साहेब बोला.
माझे एक दोन तीन प्रश्न आपल्याला आहे.
नाही,
एक तर राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर झिंगा उत्पादन गोड्या पाण्यामध्ये होतं.
त्यांना सांगा बोलायचं नाही.
त्यातलं भंडारा, गोंदिया, चंद्रपूर वगैरे या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर होतं आणि ते एक्सपोर्ट केलं जातं. पण तो हळूहळू त्या ठिकाणलं उत्पादन कमी झालेलं आहे. म्हणून झिंगा उत्पन्न, मत्स्य उत्पादनाच्या बरोबर झिंगा उत्पादनाला प्राधान्य देऊन त्या ठिकाणी झिंगा उत्पादन संशोधन केंद्र त्या ठिकाणी उभं करणं, त्या ठिकाणी एक्सपोर्टच्या नीट व्यवस्था करत असताना त्यांना सवलती देणं आणि त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी मदत करणं, यासाठी शासन काय करणार आहे हा एक भाग. दुसरा, मत्स्य विकासाच्या दृष्टिकोनातून मासेमारी वाढली पाहिजे असा तुमचा प्रयत्न आहे, म्हणजे सर्व क्षेत्रात ती वाढली पाहिजे. हे क्षेत्रात वाढत असताना वन विभागामध्ये आता तलावातला गाळ काढणं तर याला परवानगी राज्य सरकारनं महसूल विभागानं दिलेली आहे की तुम्ही तलावामधला गाळ मोफत तुमच्या शेतीपर्यंत किंवा अन्य ठिकाणी तुम्हाला नेता येईल. त्यामुळे तलावातला गाळ काढण्याच्या संदर्भात परवानगी आहे. परंतु वन विभागामध्ये जे तलाव आहे त्या तलावांमधला गाळ काढण्यासाठी परवानगी नाही. आता या ठिकाणी असं आहे की वन विभागातल्या तलावांमधला जर गाळ काढले तर त्या ठिकाणी प्राण्यांना तर पाणी उपलब्ध होईल, मासेमारीला पण वाव मिळेल. पण अशा स्वरूपाची व्यवस्था नसल्यामुळे वन्य विभागामधल्या मासेमारीला प्रतिबंध येतो आणि त्या ठिकाणी अवैधरित्या मासेमारी चालते. म्हणून वनमंत्री पण या ठिकाणी आहे, त्यांना विनंती करणार आहे की तुमच्या विभागामध्ये प्राण्यांना पाणी पिण्यासाठी जे तलाव आहेत ते जर खोल केले किंवा कोणी माती वाहून नेली, गाळ वाहून नेला, नाही नेता येत असला तिथल्या तिथे घाला, तुम्हाला परवानगी नसेल तर तो उपसून तिथल्या तिथे टाका, पण ते तलाव जर खोल केले तर मासे.